नमस्कार मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील गार्लिक ब्रेड कसा बनवायचा तो पाहूयात.
तर मुलांच्या एक्झाम संपलेले आहे आणि काही दिवस त्यांना सुट्ट्या आहे त्यामुळे मुलं होत आहे घरी बोर आणि त्यांना खायला पण काहीतरी वेगवेगळं असं हवं आहे. त्यामुळे आज मी बनवलेले आहे गार्लिक ब्रेड एकदम होममेड. आणि चला तर मग मी शेअर करते तुमच्यासोबत रेसिपी. व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्लीज नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि सर्वांनी व्हिडिओ बघत असाल तर प्लीज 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 लाईक करा. तर इथे घेतले घेत आहे मी. तर इथे घेतलेली आहे मी जे आपलं पिझ्झासाठी आपण जो बेस घेतो तो बेस घेतलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही साधी आपली स्लाइस ब्रेड असते त्यावर पण करू शकता. पण जे आपण डॉमिनोजमध्ये किंवा बाहेर कॅफेमध्ये वगैरे खातो गार्लिक ब्रेड तर ती पिझ्झा बेसच असते. त्यामुळे इथे मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. त्याला याप्रमाणे मधून कट केलेला आहे. पहिले साईडनी असं कट करायचं आणि मधून मग कट करायचं तर दोन स्लाइस होतात. त्यानंतर घेतलेलं आहे मी बटर आणि हे बटर आपल्याला टाकायचं आहे पॅनमध्ये आणि पॅनमध्ये थोडं बटर आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. म्हणजे तुम्हाला एक बनवायचं आहे की दोन त्यावर डिपेंड करतं. आणि तो लसूण थोडा परतवून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अशा प्रकारे. आणि त्याला छान जो आपल्या काट्याचा चमचा असतो त्याने स्मॅश करून घ्यायचा आहे. ते थोडं शिजल्यासारखं होतात त्यामुळे ते लगेच स्मॅश होऊन जातात. आता काय करायचं आहे आपल्याला या स्मॅश केलेल्या लसणाच्या पाकळ्या आहे यामध्ये घालायचं आहे बटर. आणि तुम्ही थोडं मेल्ट करून बटर घालू शकता पण आता उन्हाळा असल्यामुळे एवढी काही आवश्यकता नाही आहे त्यामुळे ते असं पण आपण स्मॅश करता करता मेल्ट होऊन जातं. त्यानंतर यामध्ये टाकले आहे मी ओरेगॅनो जे आपले डॉमिनोजच्या याच्यासोबत पाउचेस मिळतात ते मी ठेवून देते आणि अशी यूज करते. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घाला. त्यानंतर थोडं मिक्स हर्ब्स घेतलेले होते. मार्केटमध्ये पण हे मिळून जातात त्यामुळे तुम्ही आणू शकता. आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे त्याला बारीक चिरून फक्त पानं घ्यायची आहे कोथिंबीरचे आणि त्याला बारीक चिरून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे सर्व आता आपल्याला करायचं आहे मिक्स. तुम्हाला जर वाटलं की थोडं तिखट घालायचं तर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता पण मुलांसाठी असल्यामुळे मी नाही घातलं. आणि आता काय करायचं आहे ही जे बेस आहे आपण स्लाइस केलेलं होतं तर आधी काय करायचं आहे की आपल्याला या एका स्लाइसवर चीज टाकायचं आहे. मोझरेला चीज याप्रमाणे जर टाकलं तर छान फील आपल्याला तो कॅफेचा किंवा डॉमिनोजचं खातो तशाप्रमाणे येईल. तर इथे प पूर्ण चीज भरपूर असं चीज टाकलेलं आहे. त्यानंतर जे आपण पेस्ट बनवली होती गार्लिक बटर वगैरेची ती यावर थोडी स्प्रेड करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही आधी ती लेअर लावून घेतली गार्लिकची आणि बटरची जी आधी करून घेतली होती पेस्ट त्यानंतर चीज लावलं तरीही चालेल. त्यानंतर आता वरून आपल्याला दुसरी जी स्लाईस होती ती ठेवायची आहे, थोडी दाबून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जी उरलेलं आपली पेस्ट होती ही छान पूर्ण जी पिझ्झा बेस आहे त्यावर अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे मायक्रोवेव्हमध्ये पण तुम्ही याला बेक करू शकता. आणि इथे मी पॅनमध्ये करते आहे. तर पॅनमध्ये मी हे जे आपण बेस बनवलेला आहे हा ठेवलेला आहे. आणि बस दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवलेलं होतं. आणि इथे पहा छान आपलं हे शिजलेलं आहे गार्लिक ब्रेड. आणि आता आपल्याला याचे करायचे आहे छोटे छोटे असे स्लायसेस. इथे गार्लिक ब्रेड एकदम रेडी आहे. याची जी वरची लेअर येते ना एकदम सॉफ्ट होऊन जाते मस्त. खूप सुंदर अशी झालेली होती. आणि अशा पद्धतीने मी पहिले कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि इथे सुंदर अशी गार्लिक ब्रेड तयार झालेली आहे. दिसायला पण छान तर टेस्टला पण छान झालेली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मुलांना पण एन्जॉय करू द्या सुट्ट्यांमध्ये. अशाच पद्धतीने आपण पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीज. तोपर्यंत इझी कुकिंग विथ सुप्रियाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुलांना पण खूप आवडली होती.